ब- आम्ही बाहेरून आणायचो. तेव्हा पाच वर्षापासून तो स्वतः बनवायचा. मग आमच्या घरी दोन दोन गणपती यायचे.
पहिल्याच दिवशी आता मग काय वाटतं दादू?
त्याचे पानं आणि हार.
बोला तायले तायले.
फुलांचे भाव तर एवढे वाढलेत काय विचारू नका. इथे मोदकाची तयारी चालली आहे.
Download this music on yellow tunes dot net.
नवीन कुर्ता. तर नमस्कार मंडळी, जय गणेश. मी साहिल महाडिक, मी तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि बाप्पा आलेला आहे, अं, पूजा वगैरे राहिली आहे तरी पण आपण हार वगैरे घालून घेतलेला आहे. अं, तर पुजारी येतील, गुरुजी येतील, त्यानंतर आपण पूजा वगैरे करूच. माझा असा आउटफिट आहे पूर्ण, धोतर आणि नवीन कुर्ता घेतलाय. तर राजाला वगैरे पण जायचं आहे दर्शनाला. तर बघूया आज किती वेळा दिवसभरात आपलं दर्शन होत आहे राजाचं. सगळीकडे माहोल एकदम आगमनाचा आहे. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला पण माझ्याकडून आणि आपल्या लालबाग कडून गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ते आपल्या बाप्पाचं पण दर्शन करा. सिनेमॅटिक व्ह्यूज पण मी टाकेनच थोडे. आणि थोड्याच वेळात पुजारी वगैरे येतील, त्यानंतर पूजा वगैरे करू आणि त्याच्यानंतर बघू पुढे पुढे कसं काय काय होतंय.
कुळी शांती सुखई देवनी करविजी कीर्तिमयी मंडळी. अधि सुरेख सुरम्य सरळ आसती देख जयाच्या चरणी पावता. दोन्ही डाव्या हातात गदा असलता उजव्या हाती दिव्य भाव भूषणे विराम चतुर.
तर पूजा वगैरे झालेली आहे सगळी, मोदक खाऊया.
ठीक आहे.
तर कशी सुरुवात झालेली थोडक्यात आपल्या बाप्पाची, काय सांगशील?
बाप्पाला हा नवसाचा गणपती आहे माझा. तीन वर्षच मी बसवणार होती. नवसाचा गणपती आहे, तीन वर्षच बसवणार होती. आणि तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपोआपच अ, गुळाची वाटी ठेवली, त्याच्यात खडा ठेवलेला, त्या खड्यात अष्टविनायक झाला. मग सगळे बाजूवाले बघायला लागले, म्हणजे त्याला परत यायचं आहे तुमच्याकडे, तुम्ही आता पाच वर्ष तरी बसवा. मग पाच वर्ष बसवलं, परत अ, साईला चांगलं कळायला लागलं. मग साहिल बोलला की नाही आता बसवायचाच. मग तो काय बंद करायलाच तयार नाही. मग स्वतः तो मूर्ती बनवायला लागला. स्वतः तो स्वतःच बनवून अ, ब- आम्ही बाहेरून आणायचो. तेव्हा पाच वर्षापासून तो स्वतः बनवायचा. मग आमच्या घरी दोन दोन गणपती यायचे. मग अ, तो पप्पा एक घ्यायचे आणि हा एक घ्यायचा. मग मी ब्राह्मणाकडे गेली, म्हटलं हा दोन दोन गणपती अ, कसं घरात हे होतंय, ऐकत नाही काय नाही. तर ते म्हटले त्यांनी बस बनवलेलाच तुम्ही गणपती बसवा, तुम्ही आता काय बाहेर आणू नका. मग ते पप्पा पण बोलले असू दे. मग त्याप्रमाणे आम्ही अ, त्याला अकरा दिवस पाच दिवस बसवत होतो, परत मग अकरा दिवस बसवायला लागलो. हीच आमची अ, सुरुवात आहे. आणि आता त्याला अ, म्हणजे वेळच आहे की माती आणायची, मळायची. जर रात्र रात्र तो जेवत नाही काय नाही, रात्रभर वाजवायला जातो आणि परत चार पाच वाजता येऊन तो बनवतो. दोन दिवसात मूर्ती बनवतो, माती मळायची, भाकरी बनवतो तशी. आणि परत ते गणपती बनवायचा. साच्यातला गणपती बनवत नाही, तो हाताने बनवतो सगळं. डेकोरेशन तो स्वतः सगळं करतो.
तर अशी सुरुवात होती. म्हणजे तो तुम्हाला दाखवतो मी फोटो, अजून आपल्याकडे आहे गणपती बाप्पा झालेला. ही गुळाची वाटी ठेवतात पूजेला. तर या गुळाच्या वाटी म्हणजे पहिलं आता मोदक यायला लागलाय, आता मोदक वगैरे यायला लागलाय. म्हणजे असं गुळाचा पहिला मोदक वगैरे काय यायचं नाही. मी पण किती वर्षाचा होतो तेव्हा?
तीन वर्षाचा.
दोन तीन वर्षाचा असेल आणि बंदच करणार होते तीन वर्षांनी, म्हणजे नवसाचा गणपती करतात, तीन वर्ष बसवतात आणि त्यानंतर बंद करतात. तर तेव्हा ते गुळाच्या खोबऱ्याच्या वाटीत गुळाचा गणपती झालेला तो फोटो आहे माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवतो स्क्रीनवर. तर आता मोदक वगैरे तर घेतलाच आहे, जेवण करूया आणि मग नंतर राजाला. जय गणेश. तर जेवायला या. छोले आहे, शेवग्याची शेंग, आळूवडी, डाळ, पापड, भात, चपाती. तर आता निघालोय घरातून, राजाच्या दर्शनाला जाऊया. तिकडे गर्दी बघा सगळी, आतमध्ये शिरलोय कसा बसा, जाऊया थेट राजाच्या दर्शनाला. स्टेजवर आलोय, समोर राजा.
तिथे पुढे साईने पुढे त्यांना राहू दे तिथे.
राजाचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एक नंबर दर्शन झालं. फोटो काढायला दिलेला आहे मोबाईल, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता आला नाही. खाली गर्दी असेल. आता चिंतामणीला जाऊया, चिंचपोकळीच्या चिंतामणी. इकडे पण गर्दी आहे, पहिला दिवस आहे तरी पण गर्दी बघा. चिंतामणीला पहिल्याच दिवशी लाईन झाली आहे बघा केवढी, पूर्ण बाहेरपर्यंत लाईन आहे, पेट्रोल पंप पर्यंत लाईन लागली आहे, खतरनाक गर्दी आहे.
पहिल्याच दिवशी असं मग काय वाटतं दादू?
तर चिंतामणीच्या मंडपात आलोय. चिंतामणी समोर आहे. दर्शन केलंय आणि चिंतामणींनी आपल्याला प्रसाद दिला. जय चिंतामणी. दुपार झाली तरी गणपती चालले आहेत अजून लालबागवरून. मस्त दर्शन झाले चिंतामणीचं एकदम. तर मंडळी, आजचा ब्लॉग असा होता. तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye. आज मी नाही करणार आहे, आज बाप्पा करणार आहे. Thank you so much for watching. Bye bye.
Dot net.